नमस्कार मित्रांनो, अ, प- प्रथम मी तुम्हाला विनंती करेन की माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस् सबस्क्राईब करा, कारण मला एक हजार अ, ते पूर्ण करावे आम्हाला लागतात, एक हजार सबस्क्रायबर पूर्ण करावे लागतात, म्हणून मी तुम्हाला विनंती करतो. ओके. तर आजचा विषय आहे की इंग्लिश अ, म- अ, शिकणं खूप आवश्यक झालेलं आहे. आजच्या अ, काळात आपण बघतोय सगळीकडे इंग्लिश इंग्लिश इंग्लिशच चालू झालेलं आहे. मुंबईमध्ये तर नव्वद टक्के मुलं म्हणजे पालक मुलांना इंग्लिश शाळेमध्ये टाकत आहेत, मराठी शाळा बंद होत आलेल्या आहेत. प्रायव्हेट शाळा सुद्धा बंद होण्याच्या मार्गावर आहेत, तर म्युन्सिपाल्टी तर खूपच बंद झालेल्या आहेत. एकदम जो गरीब असतो ना तोच फक्त त्या म्युन्सिपाल्टी शाळेत टाकतो, कारण त्यांना ती इंग्लिश शाळेची फी परवडत नाही. नाही तर अदरवाईज बोलतो तर ऐंशी टक्के नव्वद टक्के लोक इंग्लिश शाळेतच पाठवतात. गरीबच्या गरीब लोक पण इंग्लिश शाळेमध्ये पाठवतात, कारण त्यांना इंग्लिशचं महत्त्व कळलं आहे. ज्याप्रमाणे नवीन नवीन टेक्नॉलॉजी येते, नवीन नवीन मशिनरीज येत आहेत, असं हे सगळं ऐकल्यावर लोक बघून लोकांना कळतंय. पालकांना मी मत म- मुख्यतः म्हणेन की इंग्लिश किती महत्त्वाचं आहे. मुलं जर आपली इंग्लिश बोलू शकली नाहीत, इंग्लिश त्यांना कळलं नाही, तर त्यांचं भविष्य उज्ज्वल नाही आहे, तर अंधारमय होऊन जाईल. या भीतीने जो तो आता आपल्या मुलांना इंग्लिश शाळेत पाठवतोय. म्हणून मित्रांनो, जे म- मला मुख्यतः काळजी आहे आपल्या गावाकडच्या मुलांची नाही वाटते, जी मराठी शाळेत शिकलेले असतात तिकडे इंग्लिश म्हणजे खूपच अं, बोललं तर अजिबातच जात नाही. आणि बऱ्याच वेळा मला वाटतं व- वाचलेलं किती कळत असेल देवालाच माहीत, कारण खूपच अं, तेवढं गव्हर्नमेंट पण फोकस नाही करत इंग्लिश विषयावर, काय इंग्लिश मुलांना आलं पाहिजे. टीचर्स लोकांना पण बऱ्याच वेळा बोलता येत नाही, तर ते इंग्लिश काय शिकवणार. मग जर प्रोफेसर लोकांना सुद्धा येत नाही अशी परिस्थिती आहे, ते पण मराठीमध्ये शिकवत असतात. तर ही परिस्थिती खूप भयानक. काय होतं, तुम्ही मराठीमधून कसं तरी ते पास करून झाले काय, म्हणजे तुम्हाला इंग्लिश बोलता येत नाही, कॉलेज बिलेज चालेल, चला पास होऊन झालं, पुढे काय? जेव्हा तुम्हाला चांगल्या नोकऱ्या पाहिजे असतील आणि तुम्ही जर नोकरीवर अवलंबून असाल आणि तुम्हाला चांगल्या नोकऱ्या पाहिजे असेल तर इंग्लिश शिवाय पर्यायच नाही आहे ना, तिथे सगळं इंग्लिशच असणार आहे. आता तुम्ही दहावीच्या नंतर बघा, कॉलेजमध्ये मुलं गेले, सगळे इंग्लिश विषयच असतात आणि ती एवढी मोठी मोठी उत्तरं तुम्ही काय पाठांतर करणार आणि लिहिणार, आणि जो पाठांतर करतो त्याचा काही लक्षात राहत नाही, त्याला काही तो विषय पण कळत नसतो काय आहे ते. तर आम्ही तेच केलेलं आहे पूर्वी जेव्हा शाळेत होतो, कॉलेजमध्ये होतो तेव्हा. म्हणून मित्रांनो, मी मराठी मुलांना खास सांगेन काय तुम्ही इंग्लिशवर भर द्या. पहिलं म्हणजे इंग्लिश ना तुमचा डोक्यात एवढं भरा ना, त्या मनामध्ये अंतर्मनात ते जाऊन दे की मला इंग्लिश शिकायचंच आहे, शिकायचंच आहे. हा विचार एवढा जबरदस्त पकडून ठेवा ना, तो सतत मनामध्ये घोळवत राहा, मला इंग्लिश शिकायचंच आहे, शिकायचंच आहे. मग मग आपोआप तुमचे मार्ग अवलंबून आता इथे मानसशास्त्र काम करत असतं, पण आपल्याला माहित आहे कसं आहे मानसशास्त्र काम करतं. जेव्हा तुम्ही एखादा विचार सतत सतत म्हणत राहता मनामध्ये, तसा तो विचार आतमध्ये जातो आणि तशी परिस्थिती घडायला सुरू होते. तसं आत्म आजूबाजूच्या घटना घडतात. म्हणजे तुम्ही जेव्हा इंग्लिश इंग्लिश मला शिकायचं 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 असं जेव्हा बोलाल ना, तेव्हा आपोआप तुमचं मन इंग्लिशसाठी धावेल. मग ते मुद्दामून अभ्यास करायला लागेल, मुद्दाम पुस्तकं वाचेल, मुद्दामून इंग्लिश ऐकेल. मित्रमंडळी तुम्हाला अशी भेटेल की तुमच्याबरोबर इंग्लिश बोलण्याची प्रॅक्टिस करतील. तर हे अशा प्रकारचे फॉर्म्युले आहेत. पण आपण काय झालं, आपली मुलं जी मराठी आहेत ती किंवा मराठी शाळेत शिकले जी माणसं आहेत ते लोक तेवढे लक्ष नाही देत आहेत, ते ऐकतात आणि सोडून देतात. असं चालणार नाही. कुठली गोष्ट जेव्हा करायची आपण ठरवतो तेव्हा ती जिद्दीने करावी लागते, तेव्हाच ती आपल्याला मिळत असते. तुम्ही सहज जर ठरवायला आपोआप मला येईल तर ते येणार नाही. आज गावाकडून जेव्हा लोक मुंबईमध्ये येत आहेत, आम्ही बघतो तर त्यांना अजिबात इंग्लिश येत नसतं आणि मग त्यांची पंचायत होते. मग त्यांना न पगार कमी मिळतो, चांगल्या नोकऱ्या मिळत नाहीत. एक प्रकारची भीती राहते मनामध्ये. म्हणजे मोठ्या नोकरी मोठ्या कंपनीत नोकऱ्या मिळण्यासाठी त्यांच्या मनात भीती असते. ते बघतात कोण ओळखीचा आहे का, तो मला कामाला लावेल. पण एवढं आता सोपं राहिलेलं नाही. ते पूर्वी ते ओळखीचे लागत लावले जायचे कामाला मोठमोठ्या कंपन्या, आता खूप कठीण झालेलं आहे. तर आता तुम्हाला तुमची प्रगती करावी लागेल आणि ती पण जिद्दीने करावी लागेल. त्यासाठी मी तुम्हाला सांगतो ते एवढं कठीण नाही आहे. खाली तुम्ही तो एक विचार जर मनात धरला ना, जसं तुमचा एक गोल किंवा ध्येय असतं, मला हे करायचंच आहे, मला वकील व्हायचंच आहे, मला डॉक्टर व्हायचं आहे, मला इंजिनियर व्हायचं, असं जेव्हा तुम्ही ठरवता ना मनामध्ये आणि सतत सतत ते मनात म्हणता तेव्हा त्या गोष्टी होत असतात. पण आपल्याला ते मानसशास्त्र माहिती नाही, आपल्याला मनाचं शास्त्र माहित नाही, मनाची शक्ती माहिती नाही आपल्याला. तुम्ही तो विचार पकडणं खूप आवश्यक. आता इंग्लिशच्या बाबतीत मी सांगेन, तुम्ही फक्त एक विचार आधी पकडा, मी इंग्लिश बोलणारच आहे, मी इंग्लिश बोलणारच आहे, मी इंग्लिश बोलणारच आहे, असं सतत मनात बोला, मला करायचंच आहे. मग आपोआप एक मन तुम्हाला मदत करायला सुरू करेल. मग हळूहळू तुम्हाला ते मार्ग सापडते. मग तुम्ही सहज तुम्ही जर युट्यूबवर आलात तर तशाच प्रकारचे व्हिडिओ आपोआप तुम्हाला दिसतील. ते ते व्हिडिओ तुम्हाला मार्ग सांगतील वेगवेगळे, तर तुम्हाला हे करायला पाहिजे, तुम्हाला ते करायला पाहिजे. तर आपोआप तुमची त्या इंग्लिश विषयामध्ये सुधारणा होत जाईल. इंग्लिश बोलण्याची तुम्ही प्रयत्न करू लागाल, जी भीती आहे ना ती निघून जाईल. असं जेव्हा तुम्ही सतत विचार म्हणत म्हणता ना, मला इंग्लिश बोलणारच, मी इंग्लिश बोलणारच, तेव्हा मनातली भीती हळूहळू हळू कमी होत जाईल. कारण भीती हीच अडथळा असते सगळ्या कुठल्याही ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी. मध्ये भीतीच येत असते. कुठली नवीन गोष्ट जेव्हा आपण करायचं ठरवतो तेव्हा पहिली भीतीच येत असते. त्यामुळे पहिली ती भीती घालवा. आता मी तुम्हाला इंग्लिशबद्दल सांगेन कसा इंग्लिशमध्ये प्रगती करायची जास्तीत जास्त. पहिले तीन महिने नुसती मेहनत घ्यायची आहे, त्यानंतर सुरुवात होते हळूहळू तुम्हाला ते सोपं व्हायला. पहिलं म्हणजे रोज इंग्लिश पेपर वाचायचा आहे. नेटवर वाचा किंवा विकत आणून वाचा, कसंही वाचा, इंग्लिश पेपर रोज वाचायचा म्हणजे वाचायचाच आहे, त्याला काय पर्याय नाही. असं एक ठाम गोष्टी करायच्या आहेत त्या केल्याच पाहिजे रोजच्या रोज. इंग्लिश पेपर पूर्ण वाचू नका, जेवढा वेळ मिळेल तसा वाचा. अर्धा तास वाचा, एक तास वाचा, जसं मिळेल अर्धा तास तरी वाचायलाच पाहिजे, त्याच्याहून कमी नाही. एकदम पण पाच दहा मिनिटं नको, अर्धा तास वाचा, मोठ्याने वाचा. मोठ्याने वाचणं म्हणजे तुमचा आत्मविश्वास हळूहळू वाढत जाईल. ते डिफिकल्ट शब्द आहेत, कठीण शब्द आहेत, ते तुम्हाला सोपे वाटू लागतील हळूहळू आणि मग तुम्ही सहजपणे तुमच्या तोंडातून ते बाहेर येतील. म्हणून तुम्हाला ते तो इंग्लिश पेपर रोजच्या रोज वाचायचाच आहे. हे ठरवल्यानंतर हळूहळू तुम्ही ऐकण्याकडे भर द्यायचा आहे. जास्तीत जास्त इंग्लिश कसं ऐकता येईल, मग तर बसूनच ऐकलं पाहिजे असं काही नाही. तुम्ही फेऱ्या मारत ते ऐका, तुम्ही जिथे कोण नाही अशा ठिकाणी जा तिथे ते ऐका, शांतपणे ऐका, ट्रेनमध्ये ऐका, बसमध्ये ऐका, एस टी मध्ये ऐका, जिथे असाल तिथे ऐका. ऐकण्याची एक वेळ मिळाला मोकळा का ऐका. वाचन एक सुरुवात केली जोरदार, रोज सकाळी पहिलं उठलं वेळ असेल तर वेळ काढा त्यासाठी, अर्धा तास वेळ काढा. इंग्लिश पेपर वाचायचा म्हणजे वाचायचा, नेटवर वाचा तर कुठल्याही मार्गाने वाचा. पेपर नसेल तर पुस्तक एखादं विकत घ्या. रद्दीवाले असतात त्यांच्याकडे जुनी पुस्तकं मिळतात, अशी जे काही रद्दीवाले त्यांचे पुस्तकं विकणारे असतात जुनी, ती यांच्याकडून इंग्लिश पेपर विकत घ्या. मी तरी तसंच करायचो, कारण नवीन घ्यायला परवडत नाही आपल्याला, खूप महाग असतात ती. तर जर रद्दीवाल्याकडून घ्या, चाळीस पन्नास रुपये एखादं पुस्तक मिळेल, ते वाचे रोज वाचायला तुम्ही ठरवलं पाच पानं किंवा दहा पानं तरी एक पंधरा दिवस निघून जातील. तर रोज ते पुस्तक वाचा किंवा पेपर वाचा. नंतर ऐकायचं आहे, पॉडकास्ट इंग्लिश ऐकायचं आहे, जास्त अर्धा तास तरी ऐकायचंच आहे कोणत्याही, किंवा दहा मिनिटं वीस मिनिटावाले दोन तीन का जे व्हिडिओ असतील इंग्लिशमध्ये बोलणारे, कुठले बोलणारे म्हणजे जे काही ना काही इंटरव्ह्यू असतात किंवा असे काही ना काही वेगळी माहिती देणारे खूप व्हिडिओ आहेत, ते ऐकायचं आहे. नाही समजलं तरी ऐकायचं आहे रोजच्या रोज. मोठ्याने बोलण्यावर खूप भर द्यायचा आहे, मोठ्याने वाचण्यावर खूप भर द्यायचा आहे, ते ऐकायचं आहे. मग लिहायचं आहे, लिहिताना सुद्धा मोठ्याने बोलत बोलत लिहायचं आहे. जिभेला वळण लागायला पाहिजे एवढं ते करायचं आहे. मग तीन जसं तीन तीन महिन्यांनी तीन महिन्यानंतर आपोआप तुम्हाला त्याच्यामध्ये सहजता वाटते. कुठली गोष्ट कठीण तशी नसते, तुम्ही जेव्हा ती रोज करता रोज करता तेव्हा तुम्हाला ती सोपी वाटू लागते. जसं आता आम्ही हे व्हिडिओ बनवतो, मला पहिला बोलायला जमत नव्हतं, कारण सवय नव्हती असे कॅमेऱ्यासमोर मोबाईल समोर बसून बोलायची. मग रोज रोज बोलता बोलता आता मला पण सुचायला लागलं, आपोआप बोललं जातं, आपोआप सगळे ते तोंडातून शब्द येऊ लागतात. तसं सेम आहे, तुम्ही नवीन ठिकाणी कामावर जेव्हा लागता तेव्हा तिथे सगळं नवीन असतं, पण थोडे दिवस गेल्यानंतर हळूहळू तुम्हाला ते कामाची माहिती होत जाते आणि ते तिथे वर्ष दोन वर्ष काढलं का तुम्ही एक्सपर्ट होता. सेम इथे फक्त कन्सिस्टन्सी पाहिजे, सोडू नका. एकदा सुरुवात जर केली तर सोडू नका.
धीर खचला नाही पाहिजे कोणत्या प्रकारे. एकदा असं मनात ठरवायचं म्हणजे करणारच करणारच, कारण तुमचं भविष्य त्याच्यावर अवलंबून आहे. तुम्ही कुठेही मोठ्या ठिकाणी जर तुम्हाला चांगला पगार, चांगली नोकरी पाहिजे असेल, तुमचा कॉन्फिडन्स वाढला पाहिजे. नाही तर तुम्ही घाबरत घाबरत कुठेही जाल तिथे घाबरत राहणार. नोकरीच्या बाबतीत बोलतोय मी. मोठ्या मग तुम्ही काय करता, मग आपल्या खालच्याच लेवलला तुम्ही राहायला बघता. मग तुमच्यासारखीच मुलं आहेत ज्यांना इंग्लिश येत नाही, साधे आहेत, तशाच लोकांबरोबर राहायला बघणार. तुम्ही उच्च लेवलच्या लोकांमध्ये जायला घाबरणार. आपलं तुम्ही स्वतःला कमी लेखत राहणार, कारण तुम्हाला इंग्लिश येत नाही. ते तुम्ही इंग्लिश फाडफाड बोला, आपोआप तुमचा कॉन्फिडन्स वाढतो. तुम्ही कोणाशी बोलायला तयार राहता, कुठेही जा. मग मग तुमचं समजा मुलांचं किंवा कोणाचं मित्राचं काम अडलं असेल तर तुम्ही त्या एखाद्या मोठ्या ठिकाणी तर तुम्ही जाऊन तिथे फटाफट इंग्लिश बोललं तर एक इम्प्रेशन वेगळंच पडतं तुमचं. तसंच नोकरी चांगले मिळू शकतात, कारण तुम्ही जाऊन इंटरव्ह्यू तिथे इंटरव्ह्यू इंग्लिशमधूनच आपण द्यायचा, आपण इंग्लिशमध्येच बोलायला सुरू करायचे. तो जरी हिंदी बोलला तरी म्हणजे त्याला पण समजतं, अरे हा चांगला इंग्लिश शिकलेला पण आहे, म्हणजे अभ्यास. ते काय झालं हल्ली एक असा समज झालाय की इंग्लिश बोलतो म्हणजे तुम्ही खूप हुशार आहात. खरं म्हणजे ती एक भाषा आहे, पण असा समज झालेला आहे. म्हणून तर हे श्रीमंत लोक का मुद्दाम इंग्लिश बोलतात, का हिंदी बोलत नाही किंवा इतर भाषा बोलत नाहीत, कारण त्यांना वाटतं इंग्लिशमध्ये काहीतरी वेगळंच आहे. प्रत्यक्षात तसं नाही आहे, ती एक भाषाच आहे. जशी आपण इतर आता आम्ही आपली मराठी भाषा पण आपण हिंदी बोलतोच ना. आता मुंबईमध्ये हिंदी लोक खूप आलेले आहेत, मग त्याच्यामध्ये तसं मोठेपण काय नाही, ती एक भाषा आहे. पण ह्या लोकांनी त्या भाषेला खूप महत्व दिलंय आणि व्यवहारात पण सगळीकडे ही भाषा आहे. टेक्नॉलॉजी जी येते ती ह्या भाषेतून येते आहे. जे काय मशिनरीज पण येतात त्या सगळ्याचा अभ्यास जर करायचा तर हीच भाषा आहे. तुम्हाला उच्च शिक्षण घ्यायचं असेल तरी ही इंग्लिश भाषाच आहे. त्यामुळे सगळी पंचायत झाली आहे. त्यामुळे मग ते इंग्लिश भाषेला खूप खूप महत्व आलेलं आहे. पण इतर असे देश आहेत तिथे इंग्लिश भाषेला ते विचारत पण नाहीत. जसं रशिया आहे, फ्रान्स आहे, जर्मनी आहे, जपान आहे, चायना आहे, असे बरे असे बरेच देश आहेत जे इंग्लिशला विचारतच नाही. ते त्यांच्या भाषेतच शिक्षण घेतात आणि ते डेव्हलप कंट्री आहेत, विकसित कंट्री आहे, विकसित विकास मोठा झालेला आहे तिकडे. म्हणजे आपल्या भाषेतून होऊ शकतं, पण आपल्या इथे ते सरकारने त्यावेळी केलं नाही. जेव्हा स्वातंत्र्य मिळालं त्यानंतर जर सरकारने लक्ष दिलं असतं तर या आपल्याला इंग्लिशच्या पाठी धावावं लागलं नसतं. पण दोनशे वर्ष या इंग्लिश लोकांनी राज्य केलं आपल्यावर, ब्रिटिश लोकांनी. त्यामुळे त्यांनी इंग्लिश शाळा सुरू केल्या. इंग्लिश त्यामुळे सगळे विषय इंग्लिशमधून हळूहळू सुरू केले जे उच्च उच्च शिक्षणासाठी. आणि आता ही परिस्थिती आली आहे. तर आपल्याला आता घाबरून न जाता याला तोंड द्यायचं आहे, घाबरून पळायचं नाही आपल्याला. आपण म्हणायचं आहे, चालेल इंग्लिश आहे ना काय. मी तुम्हाला सांगतो ना, रोज तुम्ही केलं ना आपोआप सोपं होत जातं. माझा अनुभव आहे, मला पण इंग्लिश अजिबात येत नव्हतं. मला तर कळायचं पण लेक्चर जेव्हा मी कॉलेजमध्ये होतो माझ्या डोक्यावरून सगळे लेक्चर जायचे. हल्ली मी जेव्हा इंग्लिश इंग्लिश वाचायला लागलो, पुस्तकं बोलायचा प्रयत्न करायला लागलो मित्रांबरोबर, तेव्हा आपोआप सगळं यायला. व्याकरणची पण काय भीती करा घ्यायची गरज नाही तुम्हाला, फक्त तो काळ माहिती असले बस झाले.
अं, भूतकाळ, वर्तमान काळ आणि भविष्यकाळ ह्याच्यातलं इंग्लिश जे कळलं ना तुम्हाला, बस तेवढाच वापर असतो. आणि ते बोलतो तेव्हा आपोआप येत असं. आपण शाळेत इंग्लिश शिकले असतो, कॉलेजमध्ये शिकले असतो, म्हणजे एवढे आपण झिरो नाही आहोत इंग्लिशच्या भाषेत. त्यावेळी मी तुम्हाला हे सांगितले, ज्या चार गोष्टी आहेत, जे फॉर्म्युले, त्या करा. इंग्लिश मोठ्याने वाचा, रोज इंग्लिश पेपर वाचा, अं, पुस्तकं असेल तर पुस्तक वाचा, रोज इंग्लिश थोडं तरी ऐका आणि एक पहिला म्हणजे विचार धरा, मी इंग्लिश बोलणारच, बोलणारच, बोलणारच. हा जेव्हा विचार धराल ना, आपोआप सगळ्या गोष्टी घडायला सुरू होतात, आपोआप सगळं होत जाईल. तुम्हाला माहिती नाही मनाची शक्ती काय आहे. मनाच्या शक्ती जेव्हा तुम्ही हा विचार टाकाल ना, मी बोलणारच, मी इंग्लिश बोलणारच, मी इंग्लिशमध्ये चांगला तयार होणारच, आपोआप घडायला होतं. तेव्हा मित्रांनो, अं, तुम्ही हे माझं भाषण शांतपणे ऐकून घेतले याबद्दल मी तुमचा खूप आभारी आहे. धन्यवाद. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले याबद्दल मी तुमचा खूप आभारी आहे. धन्यवाद.